आंतरराष्ट्रीय नाही केलं तू.
हाय फ्रेंड, नमस्कार. मी Rohit Dalvi. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चालल्या क्रिकेट खेळायला. आमची मॅच आहे, TURF book केलेलं आहे तिकडे. तर तुम्हाला दाखवतो पुढे काय होतं. तर आमचा बॉलर, मेन बॉलर आहे ललेश पाटील, बेकार आहे हो. हो जायचं आपल्याला. आणि इकडे यो रोहन आहे, याचा कॅम्प हा आपला ट्रिपल एचचा बॅट. याची बॅट आहे का गीतेश पाटीलची बॅट? लल्या नवीन बॉल घेतले तू? जुनाच आहे?
नवीनच घेतले.
नवीनच आहे. आज कसा तुझा परफॉर्मन्स कसा असेल बाबा?
आज बघू तिथे गेल्यावर कंडिशन असेल तशी.
येत आहे तू, चल. JP भावा सुद्धा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. JP भावा या काय घेतले? सॉरी बोलत आणि परत रिवर्स फिरलेलं. काय माहित काहीतरी विसरले विसरले भाऊ. तर हाय फ्रेंड्स, मी आता TURFमध्ये पोचलो आहे. तर आपला अर्ध खेळाडू मागत ना अर्ध खेळाडू आपल्या TURFमध्ये पोचलेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो मी पुढे काय काय होतं ते, आणि तुम्ही असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला आपण TURFमध्ये फायनली पोचलेलो आहे आणि हा आहे आपला TURF. या TURFमध्ये आपली आहे मॅच आणि आज आपल्याला जिंकाचेच आहे आणि जिंकून आपण पार्टीसुद्धा करूया ना, हारले आपल्याला मुकाच घरी जायला लागेल. समोर बाला. आणि तुम्हाला याची एक खासियत सांगता मी, याला ना सगळ्यात पहिले फोन केला ना तर तो त्याच्या टीमीमध्ये खेळतोय. बाला या खरं आहे ना? खरं का नाही त्या सांग. हां, मग याला मी सकाळी ना 3 कॉल केले तर 3 त्यांनी यांनी तिन्हीला कॉल उचलला नाही ना. याचा मला कॉल आले 4 वाजता कॉल आले, तर यो मला बोलतं, दुसऱ्या टीमवाले बोलतं पहिला फोन केले, मी बोलतो त्यांच्या केलं.
यो गद्दार माणूस आहे.
JPची प्रॅक्टिस चालू आहे, त्याला मॅचमध्ये आणायचे आपला फॉर्म. आणि सुरत टाकतो वाईट त्याला.
जय पाटीलचा शॉट लागत नाही. आता रोहित गेलेला आहे प्रॅक्टिस करण्यासाठी. बघा आता रोहित कसं खेळेल, प्रॅक्टिस करतोय तो प्रॅक्टिस बॉल मध्येच. ओ चांगला शॉट चौक्यासाठी.
मॅच लागायला जरा टाइम ना. करण बोलतो मी सध्या बोलतो प्रॅक्टिस करता भाकर बाय त्याला बॉल टाकतं. आणि करणनी असा फ्लॅटमध्ये बोलतो फ्लॅट आहे आणि चक्का मारले. नमस्कार केले त्याने आपल्याला. लल्या पण प्रॅक्टिस करते. फटका बघा तुझा फटका, यो बेकार फटका मारले. याची तर कवाच हाऊस पूर्ण नाही होणार.
तू बघू नको असा. Karan Dalvi बॉलिंगला आले. ये बाबा, यो कुठं पटका, यो तर डायरेक्ट ब्लॉगरला डायरेक्ट घालवायचा प्रयत्न करीत होता यो. बघूया परत एकदा, आणि परत एकदा माझ्याकडेच फेकलेला होता त्यांनी. यो हा मुद्दाम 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 करीत होता सगळा यो. आपली सगळी पोरं आल्या ना, आता आठ घेतले टॉर्च उरवाला. तीन टीम खेळायला की तिरंगा खेळायला आले का आपण?
तुम्ही अख्ख्या गावाला काय भंडारा आहे का इथं?
हा?
गावाला आणला?
गावाला नाही आलं, आमचा प्लेअर आहे प्लेअर. तुम्ही कसं बाहेरचं मागवता?
आणलंय तुम्ही.
तुम्ही बाहेरचं कसं मागवता? काय ले बोलता का गावाला? आता काही बोल नाही. आपल्या इकडे आता हॅकर सुद्धा आलेले आहेत. काय काय केलं ना तर नाव हॅकर करण. आता झाले मॅच चालू. मागच्या वेळा मी बोललेलो होतो याला पहिली बॅटिंगच लागते ना, तो उतारले सुद्धा. गीत्या अंपर मारेल पटकन बोलतो, ब्लॉग एंड होल बोलतो, इथंच बोलतो. बालाचा पहिलाच बॉल.
ये कमाला.
हा, पहिलीच कॅच उडलेली भावाची, पहिलीच कॅच. आणि डायरेक्ट कॅच झाली सोनूची. भाकर भाईचा थ्रोबा कसा आले. हे राहुलला टर्फ भेटत नव्हता, याला लोकेशन पाठवून पण याला टर्फ भेटत नव्हता. मॅच जिंकलेली आहे आणि बालाजना आम्ही हरवलेला आहे. बालाची कॅच टर्निंग पॉइंट. काय मला काय बोल
आउट होल.
करण तुला सोनवल आउट होल.
बघा, खोटं वाटतंय तुम्हाला?
वाईट आहे, वाईट घेतले नाही, वाईट घेतले.
बाकी आहे.
ये यो बोललेला कारण आउट होल. गोल टू, गोल टू आउट झाले. करण पिसाले बोलतो मला पण आउट घेतला आणि बोलतो स्वतः पण आउट झाला.
चक्का होता.
चक्का होता, चक्का होता बाबा बोलतोय.
चक्का होता ह्यो.
टाकू शकते ना? ठीक आहे. मग असा असता तर तो आमच्या नसता का? हा यो बॅटिंग बघ कसा करतोय. ये नाही, ये नाही टाकायची, टाकायची नाही. हे असं होता म्हणजे आमच्या नसा केला. हे असं असं आमच्या नसा केला यो. नाही नाही, इथं आमच्या बरोबर आले ना यो दुसऱ्यांच्या खेळताना बॉलिंग टाकायला तुला कसा काय बॉलिंग बिलिंग नाही तुम्ही टाकायची आता. नाही बॉलिंग नाही टाकायची तुम्ही. नाही टाकायचीच नाही ना तुम्ही पण. घाबरता म्हणजे तो आपल्या बरोबर आला ना, तू दुसऱ्यांच्या त्यांना चिपली बिपली बोलून टाकील म्हणजे. नाही गेलो मिलून नाही जायचं त्याला. आमची नाही बाट बीट पण नाही केलो नाही जायचा.
तू टाक,
घाबरत आम्ही त्याला घाबरताव, त्याला घाबरतो आम्ही. आणि तुम्ही पाहू शकता वैभव अक्कल नाही देत आहे चला. ए सोनू त्याला सांग ना.
अरे हे देख देख, तू का मोठा या नाही आंतरराष्ट्रीय नाही केलं तू.
कवाल इकडं. सुरतदा बोलतो पाच बी सगळा टाक पण चक्री नको टाकू. अक्कल इकडं. ये सोनू बोल ना अक्कल याला. बाला आले आता बॉलिंगला. लले चक्का मार एक मस्त पैकी तगडा. वैभवला अक्कल नाही झालाय बरोबर आमच्या आले ना त्यांच्या बॉलिंग टाकतं. ही चुकीची गोष्ट ही. लाईटी बंद करणार पण या त्याला उतरवलं नाही त्या. मजनू झाले इकडे, मजनू झाले ना जाम कवाले असता आता. याने तर मोठी धमकी दिली डायरेक्ट. बोलते मी उतरलो नाही डायरेक्ट लाईटी बंद करील.
आता कोणला पण उतरायला सांगते तो, स्वतःचा काही करायचा नाही. यांनी तर पुरा वाटवला गेला डायरेक्ट. 6च्या 6 बॉल, 6 बॉल केले, त्यातल्या 6 मधल्या 5 बॉल डॉट झाले आणि एक छक्का मारले फक्त यांनी.
एक सिक्स मारले, एक सिक्स मारले.
आवरी बेकार परिस्थिती.
पुढची मॅच कमबॅक करू आपण.
ठीक आहे, याला डायरेक्ट हाकललं पण. हाय काय, आता मी चालले अंपायरिंग करायला. बाला बोला रे, यांनी तर दलिद्रीत लावले आमच्या. नाही, याला आता पहिलं उतरवले. दोन मॅच जिंकलेले आहेत आम्ही. तुम्ही पण दोन जिंकले ना, बरोबरी झाले. फायनल मॅच आता, फायनल.
मी नसून हारले नाही.
काय?
नशीब मी असतो तर करायला विनंती यांची.
हे तू जरा अंपायरला जास्त करता का?
का अंपर मी का उऱ्या नको मारू म्हणजे अंपर वाईट देल, नो देल, ते अंपर देल.
मध्ये उऱ्या नको मारत जाऊ.
ओंकार, फायनल आता आपली.
फायनलला आता उतरल्या लल्याना घेते उतरल्या तर काय करतात ते.
लले मारील मला वाटतं. ही मॅच जिंकायची जाऊ आपल्याला.
जिको जिको.
मग जिंकायला लागेल ना.
वन डाऊनला मीच उतरतो.
वन डाऊनला तू ए थांबवले भाऊ, भाऊ थांबवले आपला, थांबवले.
हे थांबवले थांबवले.
वन डाऊनला काय बोलतो तू?
वन डाऊनला मीच जातो आता.
तू वन डाऊनला जा.
गीत्या बोलले लाची ओव्हर मारायला तू पण नको.
दोन पण तुम्ही दोन चक्क भारी मारलं, पण ते आपल्या काही व्हिडिओमध्ये आलंच ना बाबा. हा,
व्हिडिओ आले नाही.
व्हिडिओ नाही आला आपल्या.
व्हिडिओ नाही आलं. आता पुढचं छक्के बघ.
ना चालेल, मग मी व्हिडिओ काढतो तुझा. तू इथंच बसता ना, तू बॅटिंगला जा, मी व्हिडिओ काढतो तुझ्या. मग ते आपण 100% टाकू.
100%.
ओके, बॅटिंग मस्त कर पण. डोक्यात गेलं तर किती
जाम मजा येते हा इथे टर्फमध्ये गेल्याला.
जाम मजा येतं.
जाम मजा येते.
मा कसा काय
एकदम म्हणजे एकदम एन्जॉय करतो आम्ही.
कॅप्टनचा घेतलेला टेनिसचा एक वर झाले टाकून तरी याला यानं काही समजला नाही. बोल याच्या अगोदरच नो बॉल बोलतोय.
अरे यो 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 बॉल कॅप्टनचा ना, यो टेनिसचा तो घेतला तो गुड शॉटचा.
यो टेनिसचा तिन्हीले बोलत याला बसवले भाव्या तिकडे डायरेक्ट दांडा झाले.
12 बेले ते 12 बॉल आणले.
करणार मला.
कारण आम्हाला
त्याला कवर 1.5 लाखाचा मोबाईल वापरत, कवर बघ कवरा पिवला भरले याचा.
बघू नाही रे.
कोल कवर बघ, ह्यो की पिवला नाही भरला, ह्यो पिवला नाही भरला लागतो सांग.
गाईज तुम्हीच सांगा.
आउट नाही.
आउट नाही.
अरे स्टंप पडले ते खाले.
मनी का हल्ल्याला तवा मेरी यो आउट झाला भाई बो.
आउट है, ऐसा नहीं होता, ऐसा नहीं होता, आउट नहीं है.
नाही.
हवा मातीच्या गेडो नाही गेलो तू.
अबे क्या गिल्ली लगाया क्या?
अरे मैं क्या बोल रहा हूँ, वो मिट्टी का है क्या, मिट्टी का है क्या?
अरे तो भी गिरता.
अरे क्या खेला रे, आवड आहे, आवड आहे. बाहेर गेल तुला.
हा? पण मातीची थोडी विकेट आपली.
फुल कंटेंट त्या वांगरी.
जायच्या गाडीत
आपल्याला सोलाची वाजवायची हवा आपला आपण काम केले याही सोलाची
फायदा काय असं बाई खेळ खेळून मला घेतलं बाई खेळ खेळतान.
त्यांना बोल ना बाई. अंशु, आपण काय करायचं?
तो पब्लिक को पता चलना चाहिए क्या हो गया उसको बोल. एक बार सिर्फ बोल क्या हो गया ये लोग क्या कर रहे हैं.
इन्होंने मुझे बॉलिंग नहीं दी, बोल तू. भाई अंपायर है यार, अंपायर का कोई सुनता ही नहीं. मांडवली चल रही है भाई, मांडवली चल रही है, अंपायर से मांडवली चल रही है. आधावत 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 आधावत.
पोचला. अरे यार, 2ला 2 राहिलं असतं ना. अरे 2ला 2 राहिलं असतं, धावाचा होता. मा झाला रन, धाव ए रन होता यो काही झाला असता आरामात. दोन ट्राय कर. आता 1ला 2 गाववाल्याच आहेत, 1ला 2 गाववाल्याच आहेत. समोर गाववाल्यांची टीम.
रेशिओ धर कॅमेरा.
हाय गाईस, तर आता आम्ही फायनल जिंकलेलो आहे आणि एक बॉल होता 1600 रुपयाचा एक बॉल होता. ए राहुल, कसा वाटला तुला?
मला वाटला
फायनल जिंकलो आपण. इथं स्टंप बीम घेतले. लल्या, कसा वाटला आपण फायनल जिंकला बाबा? खूप आनंद झालेला लल्याला. इथं पोरा जाम खुश आहेत. करणच्या मुलं मॅच बोलतो जिंकलेली बोलतो.
दबाव कोणी केला निर्माण तर?
दबाव करणारा हॅकर. तर चला, मी चाललो घरी आता. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि माझ्या ब्लॉगवर तुम्ही नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा. चला, आणि मी इथेच ब्लॉग एंड करतो.